बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहेत. नागपूरमध्ये झालेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातही या हत्या प्रकरणावर चर्चा झाली. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhanjay munde यांच्यावरही आरोप करण्यात आलेले आहेत. त्यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हा या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे असंही बोललं जात आहे. dhanjay munde यांच्यावरही आरोप होत आहेत. तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील राजकारण आणि गुंडगिरीवर रोज नवनवीन गौप्यस्फोट होत आहेत. आणि हे गौप्यस्फोट काय आहेत, कोण करतं आहे, तेच या व्हिडिओमध्ये बघू. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, हे गौप्यस्फोट करण्यामध्ये भाजपचे जिल्ह्यातील आमदार suresh dhas हे आघाडीवर आहेत. धस यांनी आज पत्रकारांशी बोलताना इव्हेंट मॅनेजमेंटच्या परळी पॅटर्नचा गौप्यस्फोट केला. त्यांनी यावेळी नाव न घेता dhanjay munde यांच्यावर टीका केली. गेल्या काही दिवसांपासून धस सातत्यानं मुंडे यांना लक्ष्य करत आहेत. त्यांनी यावेळी परळी पॅटर्न सांगताना सपना चौधरी, रश्मिका मंदाना आणि प्राजक्ता माळी या अभिनेत्रींचाही उल्लेख केला, त्यांचीही नावं घेतली. त्यामुळं या नावांची चर्चा सुरू झालेली आहे. बीड जिल्ह्यातल्या गायरान जमिनी आका आणि त्यांचे चेलेचपाटे हडप करत असल्याचा आरोप धस यांनी केला. हा नवा परळी पॅटर्न आता सर्वजण पाहत आहेत असा आरोपही त्यांनी केला. यामागे कोण आहे हे पोलिसांनी शो-, शोधलं पाहिजे असंही ते म्हणाले. आकांची इथे शंभर दीडशे एकर जमीन आहे. आकांनी इथं प्रचंड खर्च केला आहे. तीस तीस चाळीस चाळीस कोटी रुपयाचे नुसते बंधारे बांधलेत आपल्याच जमिनीत. मग हे इतकं आलं कुठून? या पाच वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं बघत बसतो. रश्मिका मंदाना, सपना चौधरी, मग असे इव्हेंट बघायचे यांचे. इव्हेंट मॅनेजमेंटचं पॉलिटिक्स ज्यांना कुणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं आणि तिथं शिक्षण घ्यावं. ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय प्राजक्ता माळी, ह्या माळीसुद्धा आमच्याकडं येतात बरं का, असंही धस म्हणाले. तर हे सर्व बघायचं असेल, चित्रपट कुणाला नवीन काढायचा असेल तर अशा मोठ्या विभूती, ज्यांना आम्ही विभूती म्हणतो, अशा मोठ्या विभूती, त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा पद्धतीने मिळतात, काय होतं, प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात बरं का, असंही धस म्हणाले. तर अशा पद्धतीनं धस मुंडे यांना, पर्टिक्युलरली dhanjay munde यांना टार्गेट करत आहेत आणि ते सांगत आहेत की परळीमध्ये हा एक नवीन पॅटर्न राजकारणाचा आणि गुंडगिरीचा तयार झालेला आहे असं धस यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून तुमचं मत जरूर कळवा.